अहिल्यानगर महापालिकेच्या निवडणूक रिंगणात उतरलेले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दोन उमेदवार अचानक गायब झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. गेल्या चोवीस तासांपासून या दोन्ही उमेदवारांचा त्यांच्या कुटुंबियांशी कोणताही संपर्क झालेला नसल्याची माहिती मनसेचे जिल्हाध्यक्ष सचिन डफळ यांनी दिली आहे. गायब झालेल्या उमेदवारांपैकी एक उमेदवार भारतीय जनता पक्षाचा तर दुसरा उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या उमेदवाराविरोधात निवडणूक लढवतोय. प्रभाग क्रमांक सतरा मधील राहुल जाधव आणि अंबरनाथ भालसिंग अशी या गायब झालेल्या उमेदवारांची नावं आहेत. या घटनेची माहिती मिळताच मनसेचे पदाधिकारी Kotwali Police ठाण्यात दाखल झालेत. त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेऊन तातडीने तपास सुरू करण्याची मागणी केली आहे. मात्र या प्रकरणी अद्याप कोणताही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही.
आज या ठिकाणी अ, महाराष्ट्र निर्माण सेनेचे आम्ही, अ, प्रभाग क्रमांक सतरा मधील आमचे अंबरनाथ अ, बालसिंगे, दुसरे आमचे कॅन्डिडेट राहुल जाधव, हे दोन्ही कॅन्डिडेट काल संध्याकाळपासून अ, या ठिकाणी अ, बेपत्ता झालेले आहे. याबाबत आम्ही अ, माननीय Kotwali Police स्टेशनचे निरीक्षक यांना भेटून अ, या ठिकाणी अ, विनंती केलेली की या दोन्ही कॅन्डिडेटच्या बाबतीत आपण योग्य तो अ, तपास करावा, जेणेकरून आजच्या केडगाव सारख्या भागातील परिस्थिती बघता निश्चितपणे याच्याबाबत अ, काहीतरी अ, अ, मोठं षडयंत्र याच्या मागं असावं अशी शंका आम्ही या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. दुसरी म्हणजे गेली दोन तीन वर दिवसापासून आमच्या जसे कॅन्डिडेट या ठिकाणी उभे राहिलेले आहेत, काही ठिकाणी दमदाटी केली जाते, वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना हे ही निवडणूक लढू नका असे वेगवेगळे संदेश या ठिकाणी दिले जात आहेत. याबाबत मान्य निरीक्षक साहेबांना आम्ही विनंती केलेली की आमच्या दोन्ही कॅन्डिडेटच्या बाबतीत आपण लवकरात लवकर या ठिकाणी तपास करून अ, जेणेकरून जे खऱ्या अर्थाने लोकशाहीमध्ये जो प्रकार असतो की अ, लोकशाहीमध्ये कोणीही कसंही लढू शकतं, ही लोकशाही दाबण्याचंच काम या विरोधकांकडून या ठिकाणी चाललेलं आहे. तरी आम्ही आमचे पोलीस बांधवांना या ठिकाणी विनंती की आमचे जे कॅन्डिडेट या ठिकाणी बेपत्ता आहे याबाबत आपण लवकर तपास करावा.